प्रभाग क्रमांक सोळा मधून भाजपाकडून सर्वसाधारण महिला गटाकडून इच्छुक उमेदवार सौ स्वाती शिंदे.
sangli Miraj Kupwad महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा मी प्रभाग क्रमांक सोळा मधून उभी राहणार आहे. दोन हजार अठरा पासून पुढील पाच वर्ष नगरसेविका म्हणून या भागामध्ये मी काम केलं. पूर्णपणे या प्रभागाचा विकास करण्यासाठी आणि जास्तीत जास्त निधी हा शासनाकडून महापालिकेकडून आणण्यासाठी मी प्रयत्नशील राहिलेला आहे. विशेष करून जे कन्स्ट्रक्टिव्ह काम ज्याला म्हणतात ती कामं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ही कामं करत असताना विशेष करून आपण एक मच्छी मार्केट बांधलेलं आहे, म्हणजे आता बांधकाम चालू आहे. जवळपास आठ कोटीचं हे मच्छी मार्केट आहे. त्याचबरोबर पुन्हा जवळपास साडेतेरा कोटीचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी पाठपुरावा करत आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं अत्यंत आधुनिक असं सुसज्ज मच्छी मार्केट, मटन मार्केट या ठिकाणी उभं राहण्याचा चा माझा संकल्प आहे. त्याचबरोबर या प्रभागामध्ये कित्येक वर्ष जे पिण्याचं पाणी होतं त्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन बदलल्या गेल्या नव्हत्या, की ज्या सत्तर ते ऐंशी वर्ष जुन्या होत्या, गंजलेल्या होत्या आणि खराब होत्या, त्या बदलणं अत्यंत गरजेचं होतं. प्राधान्यानं निवडून आल्यानंतर ते काम मी हाती घेतलं आणि त्याच्यासाठी पाठपुरावा केला. सुरुवातीला आम्हाला महिलांना घेऊन रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागलं, परंतु महापालिकेकडून चांगला निधी गोळा करून, चांगला निधी मंजूर करून या प्रभागातील पाईपलाईन आपण बदललेले आहेत. त्याचप्रमाणे इथं एक डायग्नोस्टिक सेंटर आहे जवळच, की ज्या महापालिकेच्या दवाखान्याची स्थिती अत्यंत वाईट होती, खराब होती आणि त्या दवाखान्याला निधी मंजूर करून त्या दवाखान्याच्या ज्या काही सोयी आहेत ते लोकांकरिता सुसज्ज करण्यासाठी मी प्रयत्न केला. त्याचप्रमाणे म्हणजे जवळपास तुम्हाला सांगते की सांग आमचा प्रभागच नाही तर गावभाग असू देत, दत्तनगर असू देत, या भागातील अनेक पेशंट या कॉर्पोरेशनच्या दवाखान्यात येतात. तिथं येत असताना संपूर्ण इमारतीचं सुसज्जीकरण करून अत्यंत चांगली अशी इमारत मी तयार करून घेतलेली आहे. त्यामुळं आज महापालिकेचा हा दवाखाना खरोखर आपल्या प्रभागातील लोकांना एक वरदान ठरलेला आहे. आज आपण बघतो की इमारतीचा जीर्णो जीर्णोद्धार सॉरी मंदिराचा जीर्णोद्धार करण्या करायचा काम देखील मी हाती घेतलेला आहे. आपल्या प्रभागातील जितकी काही मंदिरं असतील ती मंदिरं सुधारण्यासाठी, चांगली सुसज्ज करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला शंभर फुटी भगवा ध्वज जो मी पाठपुरावा करून राम मंदिर चौकामध्ये लावलेला आहे. त्याचबरोबर विकासाची कामं तर अनेक केलेली आहेत, रस्ते, गटारी आणि इतर कामं तर केलेलीच आहेत. तर एकंदरीत पाहता सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्नशील राहिलेली आहे. एवढंच नाही, फक्त नगरसेविका न राहता प्रत्येक कुटुंबाशी एक वेगळं नातं माझं असल्यामुळं त्यांच्या सुखदुःखात आणि माझ्या सुखदुःखात माझे सर्व नागरिक एकत्रित असतात, माझ्याबरोबर असतात आणि नक्कीच या निवडणुकीमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं मला सगळेजण साथ देतील असा मला विश्वास आहे आणि नक्की या भागातून पुन्हा एकदा या लोकांची सेवा करण्याची संधी मला देतील आणि चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये मी या ठिकाणी काम करेन. उर्वरित कामं जी मला करायची आहेत त्याच्यामध्ये मच्छी मार्केटचं काम आहे. त्यानंतर मला पाण्याची जी पाणी व्यवस्थित लोकांना पोचलं पाहिजेत याच्यासाठी जी यंत्रणा आहे तर ती यंत्रणा जी चांगली झाली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. डिस्टर्ब झाला सगळ्यात.
महिलांसाठीचं विकासाचं धोरण काय घेऊन आपण या निवडणुकीत उतरलेला आहात?
विशेष करून आपला प्रभागाचा तर विकास आहेच, त्याबरोबर शासनाच्या जितक्या काही योजना असतील त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, महिलांच्यासाठी या योजनेचा लाभ मिळण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळ्या योजनेच्या द्वारे शासनाच्या मदतीनं त्यांचे उद्योग उभा कसे राहतील हा माझा प्रयत्न असणार आहे. त्याचप्रमाणे लहान लहान व्यवसायासाठी लोकांना आपल्याला बँकेतून त्यांना निधी उपलब्ध करून देणे हा माझा पाठपुरावा असेल. तर अशा दृष्टिकोनातून महिलांच्या विकासासाठी मी काम करणार आहे.
धन्यवाद. आपल्या या भावी वाटचालीस आमच्या sangli prahar टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
sangli prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.